नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभेत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काही मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तर त्यापैकी मित्रांनो तीन मोठे निर्णय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे तीन मोठे निर्णय आपण सविस्तरपणे जाणून घेऊया.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तीस लाख घरं आपल्याला केंद्र सरकारने दिली आहेत. या प्रत्येक घरावर रूफटॉप सोलर लावण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या तीस लाख कुटुंबांना पुढे विजेचं बिल येणार नाही, त्यांना मोफत वीज मिळेल. आणि एवढंच नाही तर नुकतंच मंत्रिमंडळाने शून्य ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्यांना मोफत वीज मिळावी म्हणून जे सत्तर टक्के आपले ग्राहक आहे, एक राज्याची योजना तयार केली आहे स्मार्ट या नावाने, महाराष्ट्र ऑफसाईक रूफटॉप सोलर. या योजनेच्या अंतर्गत आपण राज्याची सबसिडी देऊन त्यांना रूफटॉप सोलर देतोय. यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख ग्राहकांसाठी सहाशे पस्तीस कोटी रुपयाची राज्य योजना मंत्रिमंडळाने मंजूर केलेली आहे. आपला प्रयत्न आहे की घरगुती विजेचा वापर करणाऱ्या जास्तीत जास्त लोकांना सोलर देऊन त्यांना विजेच्या बिलापासून मुक्ती द्यायची, त्या दृष्टीनं हे काम आपलं चाललेलं आहे. यासोबत मला हे सांगायचं आहे की पीएम कुसुम या योजनेच्या अंतर्गत देशभरामध्ये जे सौर पंप लागले, देशभरामध्ये त्याच्या साठ टक्के पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. पंप लावल्यानंतर एकतर पंपाचा पुरवठा कोणी करायचा, आपण एम्पॅनल लिस्ट दिलेली आहे, त्यामुळे सरकार ठरवणार नाहीये. एम्पॅनल लिस्ट प्रमाणे जो कोणी शेतकरी आहे त्यांनीच ठरवायचं कुठला पंप कोणाचा पंप घ्यायचा आहे. तो पंप घेतल्यानंतर पाच वर्षापर्यंत त्याची देखभाल दुरुस्ती ती कंपनी करेल आणि पाच वर्षापर्यंत त्या पंपाचा इन्शुरन्स असेल, तो तुटला फुटला चोरी गेला तरी त्याचे सगळे पैसे हे इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरण्यात येतील. अशा प्रकारची ही योजना या ठिकाणी केली आहे. उर्वरित चार लाख त्रेपन्न हजार बांधकाम कामगारांना सध्याच्याच कंत्राटदारामार्फत त्याच दराने दोन्ही संच पुरवण्यात यावे. भांडे वाटप वगैरे या ज्या आपल्या अतिशय लोकप्रिय स्कीम्स आहेत याच्यामध्ये काही पारदर्शिता आणण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून या सगळ्या स्कीम्समध्ये पारदर्शिता आणायची, काही प्रमाणात अजून नवीन स्कीम्स घ्यायच्या का, कुठे डीबीटी करायचं काय, या संदर्भात सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की हे पैसे दुसरीकडे खर्च नाही करतायत, लाडक्या बहिणींना द्यायचे ठरवले म्हणजे त्यांच्याकडे पाच सात हजार कोटी रुपये आहेत, इकडे आपल्याला कर्ज घ्यावं लागतं पण ते आपण लाडक्या बहिणींना देऊ शकत नाही, ते यांनाच आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळे अजून काही नवीन योजना पारदर्शीपणे आणण्याची जर परवानगी मिळाली तर निश्चितपणे आम्ही त्या योजनाही या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे करू.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण असे निर्णय पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्यातील शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.